नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार आवकाली एकशे दहा क्विंटल जास्तीत दर अकरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवकाली एक हजार चारशे पंधरा क्विंटल जास्तीत दर बारा हजार पाचशे चाळीस रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती भोकर आवकाली दोन क्विंटल जास्तीत दर नऊ हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम आवकाली चौ चोपन्न क्विंटल जास्तीत दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई या ठिकाणी आवक आलेली आहे तेरा क्विंटल जास्तीत दर पंचवीस हजार रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती सेनगाव आवक आली आहे अठ्ठेचाळीस क्विंटल जास्तीत दर अकरा हजार सातशे रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती सांगली आवक आली तीनशे तीस क्विंटल जास्तीत दर चौदा हजार आठशे रुपये जात आहे राजापुरी हळद.